सोनं विकत घेणं आणि ते सोनं विकत घेतल्यावरती भाव वाढेल, म्हणजे मी शॉर्ट टर्ममध्ये भरपूर काहीतरी पैसा कमवून येईन असं जर आपल्याला वाटत असेल तर मला लक्षात घ्या, संपत्ती निर्मितीच्या बेसिक मूलभूत नियमाच्याच हे विरुद्ध जाणारं वर्तन आहे. पैसे मिळवणं हे इतकं सोपं नाही. संपत्ती निर्माण करणं इतकं जर सोपं असतं तर जगाचा बॅलन्सच इतका टिकून नसता राहिला. जर ह्या 98 लोकांना आज वाटत असेल की सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करावी की झटपट पैसे वाढतील, तर मला तरी त्यामध्ये एक क्लिअर कट धोका दिसायला लागतो. आपल्या टोटल संपत्ती नियोजनामध्ये नेहमीच म्हटलं जातं की 10% सोन्याला महत्त्व द्यावं. संपत्ती म्हणून जर तुम्हाला सांभाळायचं असेल तर डिजिटली गोल्ड सांभाळणं हेच श्रेयस्कर आहे. सो त्यामुळे कुठल्याही स्वरूपातली जी लक्ष्मी आहे ही एका दिशेने वर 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 आणि वरच जात राहील असं जर आपण समज करून घेत असू तर मे बी हा आपला समज भाबडा ठरू शकतो. सोन्यामध्ये गुंतवणूक करावी का असं विचारणारे फोन मेसेजेस खूप येत्या काळात वाढायला लागलेले आहेत. कारण सहज आणि समोरच आहे आपल्या की सोन्यामध्ये आलेली प्रचंड मोठी रॅली गेल्या काही महिन्यांमध्ये जर आपण बघाल तर सोनं खूप वेगाने वाढलं आहे. म्हणजे गेल्या 2-3 वर्षांचा जरी आपण काळ बघितला तर सोनं बऱ्यापैकी वाढतंय, पण गेल्या 7-8 महिन्यांमध्ये जर आपण बघितलं तर ज्या काही जागतिक पातळीवरती हालचाली होत आहेत त्यामुळे सोन्याचे दर हे एका दिशेने वाढत चाललेत. म्हणजे आता मी हा व्हिडिओ बनवतो त्यावेळेला तर 1,20,000च्या वर भारतामध्ये सोन्याचा दर सराफा बाजारांमध्ये दिसतोय. सो त्यामुळे झालंय असं की लोकांना दिसतंय की अरे मला वर्षभरात 40% रिटर्न सोन्याने दिला, शेअर बाजार काय एवढा रिटर्न देत नाही आहेत, मला जर सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करून 40% रिटर्न मिळत असेल तर सोन्यात इन्व्हेस्टमेंट करावी का? तर लक्षात घ्या मित्रांनो, आज आपण स्पेसिफिकली या विषयावरती या व्हिडिओमधनं चर्चा करणार आहोत. बघा मित्रांनो, प्रत्येक गोष्ट आहे या जगातली ह्याचा भाव ठरतो कसा, तर डिमांड आणि सप्लाय या गोष्टींवरती भाव ठरत असतो. सध्या मोठ्या प्रमाणात सोनं विकत घेतलं जातं आहे, कोणाकडनं, तर जागतिक प्लेयर्स जे मोठे मोठे आहेत त्यांच्या रिझर्व्ह बँकांकडनं सोनं मोठ्या प्रमाणात विकत घेतलं जातं. उदाहरणार्थ भारताच्या RBIकडनं घेतलं जातं आहे, चीनकडनं घेतलं जातं आहे, अमेरिकेकडनं सोन्यात प्रचंड प्रमाणात म्हणजे फेडरल रिझर्व्हकडनं घेतलं जात आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये अमेरिकेचं डेट हे त्यांच्या टोटल GDPपेक्षा देखील वाढलेल्या स्थितीमध्ये दिसतंय. त्यामुळे अनेक त्यांच्या देशात देखील चर्चा सुरू झालेल्या आहेत. आणि सोन्याचा भाव जेव्हा जेव्हा वाढतो त्यावेळेला जगात खूप मोठ्या प्रमाणात काहीतरी उलथापालथ होईल की काय अशा प्रकारची रचना झाल्यावरतीच सोन्याचा भाव त्याच्या म्हणजे त्या उलथापालथीच्या आधी किंवा त्या उलथापालथीच्या नंतर सोन्याचा दर वाढताना आपण पाहिलेला आहे. सो ह्यामध्ये मागणी कोणाकडनं वाढली आहे तर या काही देशांमधनं मागणी आपल्याला वाढलेली दिसते. आता ही मागणी केली कोणी? सेंट्रल गव्हर्नमेंट्सनी. अत्यंत विचार करण्यासारखा मुद्दा हा आहे की भारतीय मानसिकतेने ज्याला सोनं विकत घेतलं जातं त्याला भारतीय मध्यम वर्ग हा मोठ्या प्रमाणात ज्याला सोनं विकत घेत असतो किंवा आपण लग्न सराईमध्ये सोनं घेतो, आपण हे कधी विकतो किंवा कधी गहाण टाकतो, तर अगदी लास्ट रिसोर्स म्हणून या सोन्याचा वापर केला जात असतो. लक्षात घ्या मित्रांनो, हेच आणि असंच वर्तन हे सेंट्रल बँकांकडनं देखील किंवा देशांकडनं देखील होणं आपण एक्सपेक्ट करू शकतो का? तर मित्रांनो बघा, ह्या अशा गोष्टींना आपण हे असंच केलं जातं हा आपला मे बी समज असू शकतो. त्यामुळे जर काही मोठी उलथापालथ होणार असेल तर त्या उलथापालथीमध्ये गोल्डचा एक कार्ड म्हणून वापर जरी करायचा असेल तरी यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात डिमांड वाढवली जात असते. आणि ज्या वेळेला अशा प्रकारे एखादी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते ना की आपल्या मनात ही जी भावना निर्माण होते, तुम्ही लक्षात बघा, तुम्ही जर CNBC काय झी बिझनेस असे सगळे वेगवेगळे चॅनल्स आहेत, त्यामध्ये जर तुम्ही एखाद्या शेअरचा भाव वगैरे वाचाल, त्याला टार्गेट बिर्गेट दिसायला लागले, सगळे त्याचं कौतुक करायला लागले, बघा इतकी मोठी रॅली त्यामध्ये आहे, यामध्ये आता टार्गेट दिसतात, त्यात तुम्ही गुंतवणूक केल्यानंतर तुमचा अनुभव असा असेल की तुम्ही गुंतवणूक केलीत आणि तो शेअरचा भाव पडायला लागला. का होतं असं? कारण का मोठ्या इन्व्हेस्टर्सना बाहेर पडायचं असतं. सो अशा मोठ्या इन्व्हेस्टरना बाहेर पडायचं असलं की हे सगळे मंडळी त्या अँकर लोकांना आणि सगळ्यांना हाताशी धरलं जातं, चॅनल्सला हाताशी धरलं जातं आणि ज्या गोष्टी मला विकायच्यात त्या गोष्टी लोकांना बाय कॉल म्हणून दिल्या जातात. लक्षात घ्या मित्रांनो, जागतिक लेवलवरती जर सोनं असं असं वाढत असेल तर तुमच्या मनामध्ये असं सोनं विकत घेण्याची इच्छा निर्माण होणं हे साहजिकच आहे. हे जगातले जे मेजर प्लेयर्स आहेत त्यांना काही माहीत नाही आहे का?
हे ओपन सिक्रेट आहे. सो त्यामुळे जर आपल्या मनात नैसर्गिकरित्या सोनं विकत घेणं आणि ते सोनं विकत घेतल्यावरती भाव वाढेल, म्हणजे मी शॉर्ट टर्ममध्ये भरपूर काहीतरी पैसा कमवून येईन असं जर आपल्याला वाटत असेल तर मला लक्षात घ्या, संपत्ती निर्मितीच्या बेसिक मूलभूत नियमाच्याच हे विरुद्ध जाणारं वर्तन आहे. पैसे मिळवणं हे इतकं सोपं नाही, संपत्ती निर्माण करणं इतकं जर सोपं असतं तर जगाचा बॅलन्सच इतका टिकून नसता राहिला. त्यामुळे लक्षात घ्या, कधीच मोठ्या प्रमाणामध्ये सगळेच्या सगळे श्रीमंत होणार आहेत अशी ह्या सगळ्या कविकल्पना आपण बघितलेल्या असतात. सो हे कधीही शक्य नाही आहे. सो त्यामुळे असं म्हटलं जातं की जगातल्या सगळ्या संपत्तीला जरी आपण विभागलं गेलं तरी पुन्हा ती 2% लोकांकडेच जाणार आहे. सो कारण का ते 2% लोक त्यावरती खूप प्रोडक्टिव्हली विचार करतात, वेगळ्या पद्धतीने विचार करणं, आपल्या भावनांवरती विजय मिळवणं, शिस्तबद्ध निर्णय घेणं, धोरणी राहणं हे 100 ते 98% लोकांना नाही जमत, 2% लोकांनाच जमतं. This is a fact. आणि लक्षात घ्या, जर ह्या 98 लोकांना आज वाटत असेल की सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करावी की झटपट पैसे वाढतील, तर मला तरी त्यामध्ये एक क्लिअर कट धोका दिसायला लागतो. म्हणजे ह्याचा अर्थ मी तुम्हाला सांगतो आता असेल नसेल ते सोनं घे धुवून विकायला लागा, तर बघा आज असंही म्हणणं अजिबातच नाही. ज्यांचं जुनं सोनं विकत घेतलेलं आहे, ज्यांचं 1 लाखाच्या आतल्या लेवलवरती सोनं विकत घेतलं गेलेलं असेल, त्यांनी काय लगेचच सोनं विका, प्रॉफिट बुक करा असं करायला काही घ्यायची गरज नाही. पण किमान 1,20,000ची ही जी पातळी ओलांडली गेली आहे त्यानंतर सोन्यामध्ये Fresh Investment या पातळीवरती करणं हे मे बी धोकादायक असू शकतं. ह्याबाबत मला तुम्हाला सावध करायचं आहे. कारण का तर सोन्याला मोजमाप करण्यासाठी बरेच इंडिकेटर आहेत. म्हणजे एक इंडिकेटर आहे की खनिज तेलाच्या रेशोमध्ये सोन्याची तुलना. सो सोनं आणि खनिज तेल ह्यांच्या जागतिक मूल्यांवरती ज्याला कंपॅरिझन केलं जातं त्याचा जो रेशो आहे त्या रेशोमध्ये देखील दिसतंय की खनिज तेलापेक्षा आता सोनं एक्सपेन्सिव्ह साईडवरती आहे. डॉलर टू सोनं याचा देखील जो रेशो आहे त्याच्यामध्ये जरी आपण बघितलं तर सोनं एक्सपेन्सिव्ह साईडवरती दिसतंय. तिसरा एक सामान्य मूलभूत इंडिकेटर मी मानतो, तर तो सामान्य मूलभूत इंडिकेटर काय आहे, तर तुम्ही बघा भारताच्या टॅक्स स्लॅब, म्हणजे टॅक्स स्लॅब ह्या माणसात म्हणजे भारतीय माणसाचं, मध्यमवर्गीय माणसाचं उत्पन्न दर्शवत असतात. आठवा, ज्यावेळेला हे उत्पन्न 2 लाख रुपये होतं, 2 लाखाच्या वरती टॅक्स, त्यावेळेला सोनं किती होतं, 18-19 हजार तोळा या लेवलवरती होतं. म्हणजे साधारण दर महिन्याचं त्या काळात मध्यमवर्गीय उत्पन्न 18-19 हजार पर हेड होतं. नंतर हीच टॅक्स स्लॅब पुढे झाली 2.5-3 लाख रुपये किंवा नंतर 5 लाख, 5 लाख म्हणजे 40,000 रुपये. साधारण 40-42 हजार रुपये महिन्याचा पगार हा मध्यमवर्गीय घरांमध्ये येत होता. सो एक तोळा सोन्याचा दर देखील 42,000 होता. आता हीच टॅक्स स्लॅब वाढून आता 12 लाखापर्यंत टॅक्स नाही, म्हणजे 12 लाखाच्या वरच्या पातळीत तुम्ही येत असाल तरच तुम्ही टॅक्स स्लॅबमध्ये येता. म्हणजे मध्यम वर्गाची जी एक बेसिक पातळी ठेवली आहे की ह्याच्या पलीकडे गेलात तुम्ही की तुम्ही टॅक्सेबल. सो ही पातळी दर महिन्याला 1 लाख रुपयाची आहे. सो आता जर सोनं 1,20,000च्या वरती जात असेल तर मला दिसतंय काय, तर येत्या काळात हे महिन्याच्या पगारापेक्षा एका तोळ्याचा भाव हा वाढलेल्या स्थितीकडे जातोय. So this all indicators are suggesting सोनं आता खूप जास्त एक्सपेन्सिव्ह लेवलवरती आहे. पण माणसाचा पॅटर्न काय सांगतो, जी गोष्ट वाढते तर वाढत राहते. मग शेअर बाजारात पण असंच होतं. शेअर बाजारात जास्तीत जास्त इन्व्हेस्टर्स कधी येतात, ज्या वेळेला मार्केट एका दिशेने वाढत असतं, आणि मार्केट पडायला लागलं की घाबरून बसतात. मग त्यावेळेला इन्व्हेस्टमेंट करणं ॲक्च्युअली चांगलं असतं, पण त्यावेळेला कोणी इन्व्हेस्टमेंट करत नाही. आज सोन्यामध्ये देखील जर आपण बघाल तर हेच होतं. तर सोनं देखील डिमांड अँड सप्लाय या गोष्टीला ऑप्शन राहू शकतो का, त्याला काय पर्याय आहे का? जर जगामध्ये सप्लाय वाढला तर सोन्याचे दर हे कमी होणार आहेत. आता सप्लाय वाढण्याचे 2-3 शक्यता देखील या परिस्थितीत आहेत. जर लक्षात घ्या, करन्सी लेवलवरती काही निर्णय होणार असतील, करन्सी लेवलवरती काही चेंजेस वर्ल्ड ऑर्डरमध्ये जरी होणार असतील, तर मला ह्या जगातल्या ज्या ज्या कोणी मोठे देश मानले जातात, त्याच्यामध्ये चीन असो, अमेरिका असो, ब्रिटन असो, रशिया असो, कोणीही गोल्ड स्टँडर्ड इकॉनॉमी वापरते का, तर उत्तर आहे नाही. कोणाचंही चलन, भारताचं देखील सरकारकडे तिजोरीमध्ये किंवा RBIकडे तिजोरीमध्ये किती सोनं आहे आणि किती प्रमाणात चलन बाहेर आहे ह्याचा जो संबंध आहे तो आपण कैक वर्षापूर्वी सोडूनच दिलेला आहे. So gold has nothing to do with your current legal tender. म्हणजे आणि सोनं आत्ता रिझर्व्ह बँका जगाभरातल्या विकत घेतात हे गेल्या 10 वर्षात होतं. सोनं घ्यायला पाहिजे आणि आपल्या इकॉनॉमीच्या स्टेबिलिटीसाठी गोल्ड आपण परचेस केलं पाहिजे, हा काय चीनला शोध येत्या 10 वर्षात लागला का? त्याच्या आधी चीनी अर्थतज्ञांना हे काय माहिती नव्हतं, आत्ताच हे लक्षात आलं, असं तर नाही आहे.
जर आपण लक्षात घेतलं तर गेल्या 30-35 वर्षामध्ये, गेल्या 10 वर्षामध्ये चीनचा वाढीचा दर उलट स्लो राहिला आहे. त्याच्या पूर्वीच्या काळात चीनचा अर्थविकासाचा दर तो खूप मोठा होता. मग त्या काळामध्ये उलट सोनं वाढवणं किंवा सोनं परचेस करणं हे चीनला जास्त शक्य होतं. मग त्या काळात का नाही केलं बरं त्यांनी? का ते त्यांना माहिती नव्हतं, आजच शोध लागला, असं तर होणं शक्य नाही आहे. सो त्यामुळे मला जरा या फॅक्टरबाबत चिंता वाटते. आणि दुसरा अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे चीनमधलं सोनं हे काही भारतातल्या मध्यमवर्गीय घरांमध्ये सोनं आहे तशा प्रकारचं नाही ना. तिकडे हुकुमशाही आहे आणि तिकडे जर त्यांनी सेल करायचा ऑप्शन स्वीकारला किंवा फॉर that matter federal रिझर्वनी काही प्रमाणात सोनं वापरण्याचा आणि डेट कमी करण्याचा निर्णय घेतला तर काय होईल? सोन्याचा सप्लाय वाढलेला असेल. सोन्याचा जर सप्लाय वाढला तर हा भाव कमी होत. मग आपण उच्च दरावरती सोनं विकत घ्यावं. टायर 2 कंट्रीज, टायर 3 कंट्रीजमधले हे जे गरीब देश आहेत, या गरीब देशांना महागड्या दरांनी सोनं विकून आपल्या कर्जाची परतफेड करावी, हे या बलाढ्य देशांचं धोरण नसूच शकतं का? तर ही शक्यता आपल्याला नाकारता नक्की येणार नाही. म्हणून हे धोरण असं आहे अशी काहीतरी कॉन्स्पिरन्सी थेअरी समजून सोनं विकायला जाणं हा देखील अर्धवटपणा ठरेल. पण या पातळीवरती सोनं फ्रेशली विकायला घेणं, हे विकत घेणं हे मात्र निश्चितच आपण या मोठ्या जागतिक ताकदींचे काय म्हणता येईल गिनीपिग ठरू शकतो. सो त्यामुळे ही एक शक्यता आपण नाकारून चालणार नाही आणि Fresh Investment या लेवलवरती करणं हे धोक्याचं ठरू शकतं. आपल्या टोटल संपत्ती नियोजनामध्ये नेहमीच म्हटलं जातं की 10% सोन्याला महत्त्व द्यावं. जर तुम्ही तुमची जी टोटल संपत्ती म्हणून मानत असाल त्या संपत्तीला कॅल्क्युलेट करा, त्यामध्ये जर 10% तुमच्याकडे सोनं नसेल तर सोनं आपल्याकडे यायला हवं. अगदी नसेल तर थोडा काळ मे बी थांबा, सोनं त्या पातळीवरती येईल पण. आणि जर मे बी 10%च्या पलीकडे तुमच्याकडे गोल्ड मधली इन्व्हेस्टमेंट असेल तर ती 10%पर्यंतच्या पातळीवरती आणायला थोडी थोडी विकायला घ्यायला देखील माझ्या मते हरकत नसावी.
हां, म्हणजे इन्व्हेस्टमेंट म्हणून मी म्हणतोय या सगळ्या गणितांकडे. म्हणून आपण जर बायकोला सांगू, अरे बघा आपण एखादी बांगडी विकून टाकूया तुझी, हे SameerDighe म्हणतायत गोल्ड प्राईस वाढलेत आणि काय चीन आणि अमेरिका विकेल, तर तसं करायला जाऊ नका. मी वेल्थ मॅनेजमेंट पॉईंट ऑफ व्ह्यूनी म्हणतोय. ह्याचा अर्थ तुम्ही तुमचे फिजिकल दागिने विकायला घ्या असं म्हणा, आणि ते विकायला जाऊ आपण तर ते अजून डोकेदुखीचं ठरतं, कारण का तर घट जाते, बऱ्याच गोष्टी त्यामध्ये जात असतात. सो गोल्ड येत्या काळामध्ये डिजिटली सांभाळणं हे जास्त सोयीस्कर आहे. पण जर जगामध्ये फार मोठंच संकटच येणार आहे आणि असं जर संकट येणार असेल तर माझं इंटरनेट चालेल का ट्रान्झॅक्शन करायला? लक्षात घ्या, जर मी ट्रान्झॅक्शनच करू शकलो नाही तर तुम्ही खूप सेफली तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये गोल्ड ETFमध्ये सोनं ठेवलेलं आहे, म्हणजे लिक्विडेट करणार कसे आहात? जागतिक संकटांचं, महायुद्धांची जर धास्ती वाटत असेल तर अशा परिस्थितीमध्ये थोडंसं फिजिकल गोल्डच आपल्यासोबत असणं जास्त गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणाल की आईला हा माणूस काहीतरी वेगळंच सांगतो भाऊ, आमचे सगळे फिन्फ्लुएन्सर व्हिडिओवाले म्हणतात की डिजिटली गोल्ड सांभाळणं हेच सोयीस्कर आहे. माझं पण म्हणणं हेच आहे, संपत्ती म्हणून जर तुम्हाला सांभाळायचं असेल तर डिजिटली गोल्ड सांभाळणं हेच श्रेयस्कर आहे. पण जर ज्या मोठ्या प्रमाणात गोल्ड काय म्हणता येईल संकट काळात वापरलं जातं किंवा लीगल टेंडरला आता महत्त्वच नाही, देशाच्या सीमा रेषा पुसल्या गेल्यात, महायुद्ध चाललेलं आहे, तर महायुद्धाच्या काळात इंटरनेट कसं काय चालू राहील? हा एक बेसिक मला पडलेला प्रश्न आहे आणि त्याच्यातनं तुम्ही तुमचं काय म्हणता येईल डिजिटल गोल्ड लिक्विडेट कसं करणार आहात? जर प्रश्न त्याचं जर उत्तर असेल तुमच्याकडे तर प्लीज जरा कमेंट करून मला सांगा, म्हणजे मी सुद्धा त्याप्रमाणे माझी तजवीज करून ठेवीन. तर लक्षात घ्या, गोल्ड ही गोष्ट देखील लक्ष्मी देवता आहे आणि लक्ष्मी देवता मित्रांनो चंचल आहे. गोल्ड स्थिर आहे, स्टेबल आहे जर आपण असं मानत असू तर आपण लक्ष्मी देवतेचा मूळ स्वभाव नाकारतोय. लक्ष्मी देवतेचा मूळ स्वभाव नाकारू नका. डिमांड अँड सप्लाय बेसवरतीच कुठल्याही प्रकारचा ॲसेट क्लास जातो. कुठलाही ॲसेट क्लास हा एकदा वर गेला की तो खालती येतच नाही असा भारतीय संविधानाचा तरी नियम नाही. अनेक जण म्हणत असतात की रिअल इस्टेटमध्ये पैसे टाकले की कधी खालतीच येत नाहीत. त्यांनी बघावं जिथे मोठ्या मोठ्या आता बिल्डिंग ॲम्युनिटीज दिल्या जात आहेत आणि अजून 50 टॉवर आजूबाजूला होणार आहेत त्याच लोकेशनमध्ये, तिथे तुमचा जुना फ्लॅट कोण घेणार आहे? त्यामुळे तुमच्या जुन्या फ्लॅटला प्राईस कमी यायला लागलेली आहे. तर जसं रिअल इस्टेटमध्ये लक्षात येते हळूहळू लोकांना की पैसे टाकले म्हणजे पैसे वाढतातच, हा एक काळ होता. सो त्यामुळे कुठल्याही स्वरूपातली जी लक्ष्मी आहे, मग ती रिअल इस्टेट असो, शेअर बाजार असो, कर्ज रोखे असो, सोनं असो, ही एका दिशेने वर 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 आणि वरच जात राहील असं जर आपण समज करून घेत असू तर मे बी हा आपला समज भाबडा ठरू शकतो. आणि संपत्ती निर्माण, वित्तीय कौशल्य हे भाबडेपणाने करायच्या गोष्टी नाही, मुळीच नाही. या तज्ज्ञ आर्थिक सल्लागाराच्या मदतीने करण्याच्या गोष्टी आहेत, ज्या तरच आपल्याकडे मोठ्या प्रमाणात संपत्ती निर्माण, संपत्ती नियोजन या गोष्टी शक्य होतील. आणि ह्या करायच्या असतील आपल्याला तर या सगळ्या वेगवेगळ्या शक्यतांचा, ज्या 1 ते 2% लोकांपर्यंतच मे बी पोचू शकतात, अशा शक्यतांचा पण विचार करून ठेवणं हे काय म्हणता येईल कंटिन्जन्सी प्लॅनिंगचा भाग असू शकतो. जर मला धोकाच वाटत असेल तर मला नियोजन काय करायचं आहे त्यासाठी. सोन्याचा सप्लाय या जगामध्ये वाढणारच नाही असं जर आपण अज्युम करून गांधारीसारखे डोळ्याला पट्ट्या लावून बघत असू तर हे काही योग्य नाही. आजच्या नवीन जगामध्ये सोन्याचा सप्लाय वाढण्याच्या अनेक शक्यता आहेत. आपल्याला मोठ्या प्रमाणात जर सोन्याचे साठे सापडले तंत्रज्ञानाच्या मदतीने, ते सापडलेले तरी सप्लाय वाढेल. न्यूक्लिअर टेक्नॉलॉजी किंवा तत्सम अजून काही गोष्टींनी धातूंची त्यातली अणुरेणूंची जी संख्या आहे त्यामध्ये बदल करून काही धातूंना सोन्यामध्ये रूपांतरित करता येण्याची टेक्नॉलॉजी निर्माण झाली तरी सोन्याचा सप्लाय वाढणार आहे. जागतिक बँकांनी जरी सोनं मोठ्या प्रमाणात विकायला सुरुवात केली तर जे त्यांनी विकूच नये असा काय त्यांच्यावरती कोणी नियम घालून दिलेला नाही आहे. जर जी गोष्ट ते विकत घेऊ शकतात तर ते विकू देखील शकतात आणि त्यांच्या देशाच्या करन्सीशी त्यांच्याकडे असलेल्या सोन्याचा जर काहीच संबंध नसेल तर आपण त्यांच्यावरती बंधन आहे असं जर समजून असू तर आपला भोळा बाबडा समज आहे. खूप मोठ्या आपले इलॉन मस्क दादा ते परग्रहावरनं अजून काय सोनं बिनं आणायचं जरी टेक्नॉलॉजी आणली त्यांनी, कुठल्या ग्रहावरती सोनं सापडलं तिकडनं आम्ही आणतोय तरी सप्लाय वाढणार आहे. सो हे सगळं काही होणारच नाही किंवा हे असं शक्यच नाही, हे सगळं सायन्स फिक्शनच आहे असंच जर आपण मानून राहणार असू आणि मांजर कशी दूध पिते तसंच जर प्यायचं असेल, सोन्याचे भाव वाढतायत म्हणून जर घ्या तर all the best to you. माझं काय म्हणणं नाही, सगळेजण आपण स्वतंत्र भारताचे स्वतंत्र नागरिक आहोत, आपण हवं ते करू शकतो. पण माझं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही या सगळ्या शक्यतांचा देखील डोळसपणे विचार करा आणि आपण सोनं एक शॉर्ट टर्म रॅलीचा फायदा घेऊन एक शॉर्ट टर्ममध्ये पटकन पैसे कमवण्याचा मार्ग म्हणून वगैरे जर सोन्याचा बघत असाल तर हा एकदा व्हिडिओ असा विचार करणाऱ्या तुमच्या मित्रमंडळींना, नातलगांना जरूर पाठवा. टीका टिप्पणी करायची असेल तरी देखील या व्हिडिओला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा, माझ्या पण ज्ञानात भर पडेल. मे बी काही मुद्दे माझ्याकडनं निसटले गेले असतील, सो तुम्ही मला त्याबद्दल प्लीज गाईड करा की काय वाटतं की सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याची ही योग्य वेळ आहे का? याबद्दल माझं मत जे आहे ते मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलं. तुम्ही देखील त्यावरती प्रतिक्रिया द्या आणि चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तुमच्या कमेंट मी वाचत असतो, त्यांनी माझं प्रोत्साहन वाढत असतं, प्रोत्साहन मिळत असतं मला. सो ते प्रोत्साहन देणं थांबवू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आणि जर तुम्हाला माझा सल्ला हवा असेल तर दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क साधा. आपण समोर समोर प्रत्यक्ष भेटून चर्चा करूया. तुमच्या इन्व्हेस्टमेंटबाबत मला व्यक्तिशः तुम्हाला मदत करणं नक्की आवडेल. धन्यवाद.